नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत बृसल्स स्प्राऊट. हे अमेरिकेमध्ये अगदी इझिली मिळतात, पण भारतात बहुतेक ऑनलाईन मागावे लागतात. पण हे हेल्दी पण आहे आणि वजन कमी करण्याच्या दृष्टीने, म्हणजे ज्यांना डाएट करायचं आहे त्यांच्यासाठी अतिशय छान आहे. तर असं हे पाकीट आणल्यानंतर ते सोडायचं आहे. सगळे छोटे छोटे पीस काढून त्याच्यावरची, म्हणजे छोटे कोबीच म्हणा ना ते, त्याच्यावरची वरची सालं काढून असे स्वच्छ करून 2-3दा पाण्याने धुवून त्याचे अर्धे तुकडे करायचे आहेत. मग एका पॅनमध्ये, पसरट पॅनमध्ये ते सगळे पाणी काढून असे परतायला टाकायचे. तर ज्यांना तेल तूप अजिबातच खायचं नाही आहे त्यांनी नुसते टाका. ज्यांना चालणारे त्यांनी अगदी आपला चहाचा चमचा असतो त्यांना 1 चमचा तूप, 1 चमचा तेल टाकून त्याच्यावर हे परता. किंवा हे परतताना हे बघा, मी ते इथे मी थोडंसं साजूक तूप घातलं आहे, तुम्ही बटर पण घालू शकता. आणि मंद गॅसवर हे परतत राहायचं आहे. मग ते जरा असे गोल्डन कलरचे होतील, खरपूस होतील, म्हणजे क्रिस्पी होतात हे. असे थोडेसे परतून झाल्यावर त्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ते लागणार नाहीत एकाच साईडनी. इथे तुम्ही बघू शकता मस्त परतले गेले, त्याचा रंग पण बदलला आहे. आता इथं लसणाची पावडर, काळी मिरी पावडर आणि मीठ एवढं मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. गॅस बंद करून टाकलेला आहे. आणि आता बाऊलमध्ये घेऊन त्याच्यावर जर तुम्हाला आवडत असेल तर चाट मसाला किंवा पेरी पेरी मसाला घाला किंवा लिंबाचा रस पिळा, थोडंसं ऑलिव्ह ऑइल घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही. तसंच तुम्हाला आवडत असेल आणि लहान मुलांना द्यायचं असेल तर फक्त तिखट घालू नका आणि त्याच्यावर तुम्ही चीज घालू शकता. चीज किसून घातलं तरी पण चालेल. मी तर इथं जिरा मसाला मिळाला एक होता माझ्याकडे, तोच घातलेला आहे. तिखट अजिबात केलेलं नाही आहे. तुम्हाला आवडलं तर रेसिपी लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थात Maithili's Foodstopला जो कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्कीच काहीतरी नवीन पाहायला, ऐकायला, शिकायला नक्कीच मिळणार. करताय ना मग सबस्क्राईब? अच्छा, तर मग चला परत भेटू अशीच एक छोटी नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद. हे बघा कसे मस्त लागतायत. तुम्ही पण त्याचा स्वाद नक्की लुटा.